मित्रांनो, गावाकडचं पहिलंच पाऊस हा बघा. पहिल्याच पावसात खूप मजा येतात. मातीचा एकदम वास सुटलेलो असा तुमका दाखवते सांगा बघा सगळीकडे पहिल्या पावसात बहु मिळलो. नाहीतर आम्ही मुंबईत गेल्यानंतर अरे पाऊस सुरू होता, आता पहिल्यांदाच पाऊस लागता बघा सगळीकडे. शहरात ह्यो पाऊस ह्यो बघूक मिळणं पण गावाकडचा म्हणजे नशीब लागतं. सगळीकडे थंडगार झालेला असं सगळीकडे एकदम. ही मजा ती फक्त गावातच मिळाक शकता मित्रांनो. एवढं पूर्ण पाणी व्हावन जाता बघा सगळीकडे, थंड थंडगार झालेला असं एकदम. काळी खरंच या सौंदर्य अप्रतिम हा, सुंदर असा बघा वातावरण एकदम भारी झालेला असा, भारी वाटतंय बघा पाऊस. अशी फुला ही बघा पाऊस. पोर हे सर मजा मारीत होते, भिजत होते, आता खडे गेले बघा. कसलो पाऊस इलो बघा, पावळे कसे गळतात. ह्यो पाऊस मिळणं खूप नशीबवान माणसा. काय म्हणजे काय वाटतं तुका पहिलं पाऊस मिळलो ह्यो?
पहिलं पाऊस म्हणजे एकदम भारी. आता जमिनीत वास येऊक लागलो, वासाचा जो सुगंध आहे ना तो एक नंबर हा.
हा एक नंबर आहे खरंच या.
आणि बघ लहान पोरा पोरा कसे खेळतात पावसात. आम्ही लहानपणी कसे पावसात भिजव, खूप मजा आहे.
वर
आणि खूप म्हणजे
होय खरा, आम्ही पण ताच करू. आता जर पाऊस जास्त पडलो तर कुर्ले येतले, कुर्ले बाहेर
होय, आरामात कुर्ले चढतले आमच्या पाच्यात, आई वांगणात आणि भरपूर कुर्ले चढतले.
पाच कुर्ले चढतले ना.
हम्म.
मग आता असं रात्री पडलं तर आपण कुर्ल्याक जाऊया, नक्की जाऊया कुर्ल्याक.
कुर्ल्यांका जाऊया. हो, पिशे पिशे भरून गावतले.
पिशे पिशे भरून गावतले मोठे.
आंबे पडले असतले आता, आंबे पडलेले गावतले.
हा आंब्या मुळा गेला तर आंबे पडलेले असतले. हो पाऊस जोरातच दिलेला अगं, जोरात दिलेला पाऊस, रस्तो पुरो भिजान निघालो. पहिलं पाऊस इलो का बघा गावची पोरगी कसे मजा करतात. ए मारा उडा ये रे रे पावसा. अरे होय बघा मजा कसे मारतात ते बघ, ए <laughs> चिखल मारतात, मजा कशी करतात बा पावसात.
शे पाणी
हे मजा खराच हे हो.
शे घाण पाणी तकडे मारता.
असे कोणतरी ओरडणारे असतात बघा. माय झायांका काय समाधान नाही. हो हे बघ मजा मारतात. हे बघ हे बघ हे बघ हे बघ ह्या मुंबईवाल्या बघ, हे सगळे मुंबईवाले असे मजा मारून जातात गावात. हिले काय हो हे अशी मजा भारी असता. पाऊस पुन्हा येईल मरे जोरात.
हो ते काय लागलं पण नाही मध्ये पुन्हा उडी मार.
हा पाऊस पडून गेलो बघा, आत्ता मोठं पाऊस पडून गेलो आणि सगळीकडे थंडगार वातावरण झालं एकदम. बघा या गावचा पाऊस पडून गेल्यावरचं वातावरण बघा कसा एकदम, तरी बी रखरखता ऊन कसं झालं बघा. मित्रांनो, पहिल्या पावसाचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर तुमका लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.